आणि त्यांचे नेते सुद्धा जे येईल त्याला म्हणायचं, तुम्ही लागा कामाला, तिकीट तुम्हालाच. एका घरातून तिघ, आई बी, लेक बी, जवाई बी. एवढे थांबले नाही, अनेक जण नादाला लागले. एवढे नादाला लागले, 12-13 झाल्यावर मला
चालू करायच्या अगोदरच असते राव, मधात मधात बोलू नका.
शिवाजी चौकात हे फाड, ते फाड, हे खरं ते खरं.
त्यांनी सांगितलं एका सभेमध्ये, शिवाजी चौकात हे फाड ते फाड, एकाच कुटुंबातून अनेक जण उमेदवारी मागतात. माझा पालकमंत्र्याला प्रश्न आहे की तुमच्याच कुटुंबात खासदारकी, तुमच्याच कुटुंबात ग्रामपंचायत, हे काय तुम्ही ताम्रपत्र घेऊन जन्माला आलेत का की तुमच्याच कुटुंबाला द्यायचं सगळं? तुमच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेमध्ये असं कुठे लिहिलंय का की कुणी तिकीट मागू नये? जसं तुमच्या कुटुंबात खासदार, आमदार, पालकमंत्री, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आहे, हे तुम्हाला नियम नाही का राज्यात? सगळं तुम्हालाच पाहिजे का? मग दुसऱ्या लोकांना उमेदवारी मागण्याचा अधिकार नाही का? आणि त्यांनी सांगितलं की चौकातले पोस्टर फाडले आणि पवार साहेबांच्या फोटोवर शाई लावली. हा तो त्यांचा शाई लावणारा आणि पोस्टर फाडणारा त्यांचा फोटो मी दाखवतो आणि त्यांच्या बाजूला त्यांचा भगवानराव नावाचा मार्केटचा संचालक, त्यांचा सोबत हे त्यांचा कार्यकर्ता असून माझ्या ऑफिसला हॅलो शाई लावली, त्याच कार्यकर्त्यानं फोटो लावला. पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं या माणसाला की जसंच उमेदवारी राजेवाला डिक्लेअर झाली नाही तसेच तिथले पोस्टर फाड, पवार साहेबांच्या फोटोवर शाई फाड, शाई फेकर, हे पालकमंत्र्याचं षडयंत्र मी आज तुमच्या समोर मांडलं. आणि त्यांना माझा प्रश्न आहे की का बाबा तुमच्याच घरात खासदारकी, तुमच्याच आमदारकी, तुम्ही जिल्हा परिषद, तुम्हीच ग्रामपंचायत, कशामुळे तुम्हाला या प्रयत्न जनतेने निवडून द्यायचं? तुमच्या घरात का द्यायचं एवढं सगळं? देऊ नये, तुम्ही उभा टाकून प्रत्येकाला द्यावं. तुमच्या पक्षात अनेक कार्यकर्ते आहेत, आमचे वाल्मिकांना करणार त्यांना विधानसभेचे उमेदवार द्यायला पाहिजे, ते खरे हकदार होते, तरी पण तुम्ही उभा टाकले.
की असे तुम्ही स्वतः तुमच्या घरात सगळं घेता, तुम्हाला कराड, फड, मुंडे, गुट्टे असे बाकीचे दुसरे जमत नाहीत का? तुम्हीच लागता का सगळ्या मतदारसंघात? किती वर्ष तुमचं चाललंय, तुमच्याच घरात सगळे पद घेता. त्यासाठी मी सांगतो, या माझ्या उमेदवारी न डिक्लेअर झाल्यास असा एक नियम असतो. तुम्ही काल काय बोलले? एकाच घरातून उमेदवारी मागितली. अरे पालकमंत्री साहेब, तुम्ही माझा फॉर्म बघा, माझ्या फॉर्मवर घटस्फोटी डायव्हर्शन पिटिशन नंबर सेट टाकलंय मी. मी गुट्टे फॅमिलीचा जवळ नाही, माझा ड्रायव्हर झालेला घटस्फोटीत फॉर्म आहे माझा, ते फॉर्म काढून दाखवा. तुम्ही सांगता एका घरात उमेदवार मागितल्या, मग तुमच्या घरातून किती उमेदवार लागले आतापर्यंत? तुमच्या घरात सगळं कशामुळे? तुम्हीच खासदार, आमदार, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य. माझा प्रश्न आहे, या शिशु मुंडे आणि शिवानी मुंडे, शिशु धनंजय मुंडे, शिवाजी धनंजय मुंडे यांच्या आईचं नाव यांना सांगावं, डिक्लेअर करावं, लोकांना जनतेला कळावं ह्या दोन लेकराची माय कोण. तुम्ही आमच्या कुटुंबावर बोलल्यास, आम्ही तुमच्या कुटुंबावर बोलल्यास काय तुमचं काम आहे पालकमंत्र्याचं? सकाळी हे, दुपारी वळायचं, संध्याकाळी लागायचं, हे पालकमंत्र्याचं काम आहे. सध्या जगाला माहित आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री काम काय? सकाळी, दुपारी लाडकी बहीण योजना चालू केली, एकही बहीण तुम्ही तिथं आता आम्हाला बोलायचं नाही. लाडक्या बहिणी किती संकटात आहे तुमच्या बळी मतदारसंघात. छापून आला पेपरला किती ऍक्सिडेंट पुन्हा केला, कोण गाडी चालत होतं. मी सांगतो तुम्हाला, त्या टायमाला ते आणि त्या महिलेचा मृत्यू झाला, पण केस पण झाली नाही आणि दुसऱ्याचं नाव केलं. त्या महिलेचं नाव होतं स्वाती शामराव राठोड, बेलंबा तांडा. यांच्या नात्रेच्या फार्म हाऊसला जात असताना ते स्वतः गाडी चालवत होते आणि एक आमची भगिनी ही बाथरूम टॉयलेटला बसली असताना तिच्या अंगावरून गाडी नेली. ती गाडी कोण चालवत होतं पालकमंत्री साहेब? त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे, तुम्ही त्याचं उत्तर द्या. आपल्या परळी मतदारसंघातून पालकमंत्र्यांनी भीष्म प्रतिज्ञा केली, मी कोण्याही परिस्थितीत या परळी मतदारसंघात कमळाचं फुल येणार नाही. आज ती त्यांची प्रतिज्ञा खरी झाली. आज कमळाचं फुल आलेलं नाही. आज कमळाचं फुल परळी मतदारसंघातून गायब आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी कोणाला मतदान करायचं हे ते संभ्रमात आहे. त्यांना योग्य विचार करून योग्य उमेदवाराला मतदान करावं असं आमचं भारतीय जनता पार्टीच्या सच्चा कार्यकर्त्याला आव्हान आहे की तुम्ही योग्य विचार करा. इथं कमळाचं फुल नाही आणि याच्यानंतर आता कमळाचं फुल येईल का नाही याची खात्री पण नाही. स्वर्गीय मुंडे साहेबांची ओळख पुसण्याचं काम आज या जिल्ह्याचे पालकमंत्री करतात. काय ठेवली गोपीची ओळख?
गोपीनाथ मुंडे साहेबांची ओळख काय म्हणून ठेवली? ज्या गोपीनाथ मुंडेंच्या जन्मताच मृत्यूपर्यंत कमळाचं फुल होतं, आज बी त्यांच्या गोपीनाथ गडावर कमळाच्या फुलात त्यांचा पुतळा आहे, तिथं आज कमळाचं फुलं चिन्ह नाही. म्हणजे गोपीनाथ मुंडेंचं ओळख पुसण्याचं काम या जिल्ह्यातून जर कोणी केलं असेल तर ते पालकमंत्र्यांनी केलं. मी सर्व पुराव्याशी तुम्हाला दिले, मी पुरावे दिले सगळे. या गोष्टीचं पालकमंत्र्यांना आम्हाला उत्तर द्यावं आणि कुणाच्याही कुटुंबावर कुणाच्याही बोलताना थोडा विचार तारतम्य ठेवावं. काय माल लावायचा आणि बोलायचं काय, सगळ्या जगाला माहिती तुम्ही कसं बोलता, कोणत्या नशेत बोलता, आम्हाला पण माहित आहे, आम्हाला पण बोलता येतंय. त्यासाठी आम्ही पालकमंत्री विनंती करतो की पालकमंत्री साहेब, तुम्ही राज्याच्या चांगल्या पदावर बसलेले व्यक्ती, तुम्ही बोलण्यामध्ये तारतम्य ठेवा. कुणाच्याही कुटुंबावर बोलण्यापेक्षा त्यांची परिस्थिती जाणून घ्या, त्यांची बघा त्यात काय झालंय काय नाही, कोण कुणाचा काय आहे हे त्यांनी विचार केला पाहिजे. पालकमंत्री काहीच नाही, 24 तास ते काम आहे त्याची.